Arogya Jagruti.
मित्रांनो, Arogya Jagruti असोसिएटच्या माध्यमातून कॅन्सर पॅलेटिव्ह केअर सेंटर हे चालू करण्यात आलेले आहे. यावर आपण आज कॅन्सर रुग्णाच्या नातेवाईकांना कॅन्सर रुग्णाची काळजी कशी घ्यावी यावर काही प्रश्नावर बोलणार आहोत. रोजचे वेळापत्रक ठरवा. नियमित वेळापत्रक रुग्णाच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. यामध्ये जेवणाची वेळ, औषध घेण्याची वेळ, विश्रांती आणि व्यायामाचा समावेश करावा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे पौष्टिक आहार. रुग्णाला योग्य आणि संतुलित आहार आहे मित्रांनो, पौष्टिक आहार. रुग्णाला योग्य आणि संतुलित आहार द्या. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आहारात प्रथिने, व्हिटॅमिन्स आणि खनिजाचा समावेश करा. तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे दवाखान्यातील नियोजन. सर्व डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट, उपचार योजना आणि ट्रीटमेंट्स यावर नीट नियोजन करा, नोंदी ठेवा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार पाळा. चौथा मुद्दा आहे भावनिक समर्थन. हो मित्रांनो, कॅन्सर रुग्णांना भावनिक समर्थनाची खूप गरज असते. कॅन्सर रुग्णाच्या मानसिक आरोग्यासाठी भावनिक आधार महत्त्वाचा आहे. त्याच्या भावना, चिंता आणि अनुभव ऐका आणि महत्त्वाचा मुद्दा आहे स्वच्छता आणि नियम. स्व रुग्णाच्या स्वच्छतेची काळजी घ्या. विशेषतः संक्रमणाचा धोका असताना नियमितपणे हात धुणे, स्वच्छ कपडे घालणे आणि जखमा साफ ठेवणे महत्त्वाचे आहे. सहावा मुद्दा आहे औषधाचे व्यवस्थापन. रुग्णाला वेळेवर औषध देणे आणि कोणतेही दुष्परिणाम असल्यास डॉक्टरांना तात्काळ माहिती देणे हे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आज आपण या विषयावर आज जे बोललो आहोत यावर किती आपण काळजीपूर्वक विचार करतो आणि रुग्णाच्या हितासाठी यावर किती इम्प्लिमेंट करतो यावर सर्व आधारित आहे. धन्यवाद. असाच मुद्दा आम्ही पुढच्याही एपिसोडमध्ये घेणार आहोत, रुग्णाच्या काळजी.
Arogya Jagruti.